ज्या बाईने आता डान्स केला का नाही, चांगली रंगली का तुझी मेहंदी? कसा डान्स झाला? काय लागलं का तुला? कुठे लागलं रे? जाऊ दे तुला. मग माहिती तमाशाची आपल्याला माहिती नाही, नाही म्हणून त्यांना बोलवा. बरं आहे का नाही?
या देवाभाऊ ठाकरे होटकरकर.
कार्यक्रम या देवा हो. राम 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 राम.
चालू वर्षी आपला गावनी जत्रा आणि जत्रामा तमाशा ठेवणार शे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण भाऊ तमाशा कोणा ठेवाना?
हा तमाशा नाव जरी चांगला भाऊ, म्हणजे नावदार तमाशा पाहिजे आपले.
मी नावदार तमाशा सांगसू, पण तुमले पटाल पाहिजे गड्या.
कसे तमाशा मधले आमले माहिती नाही, तुले माहिती म्हणून आम्ही तुमले विचार करत.
काय काय भारी गाणं बोलली ती पोर.
कोणती?
आज तुला आहे मी राहत गोमतीर पिनासे.
बरोबर आहे. हे कोणती रे दारू?
हा दारू का म्हणतो का गोमतीर पिना ती बाई.
नाही नाही. तर मी काय म्हणतोय, त्याच बायांना बाहेर बोलूया आपण आता.
पण तमाशा मी सांगू रे, तमाशा कोणा ठेवाना?
चांगला तमाशा सांगू, नावदार नावदार.
तमाशा ठेवाना दाजा कोजाना तमाशा.
हो दादे गोजा तो मरेल रे, अरे जित्ता माणसं रे रे गावमा.
जित्ता माणूस
हा जित्ता माणूस तमाशा.
शांताराम चेंडूना तमाशा.
अरे शांत रान जोडी मरे जाणार रे.
मग इठ्ठल गांडू,
हो विठ्ठल पांडू, विठ्ठल पांडू तो बी मरी गया.
हा तो तो बी मरी गया.
हा
काळू बाळू
अरे त्या बी मरेल शेत ना रे. सर्व तुला मरेल सापडेल का? जित्ता एखादा शे का नाही?
मग जित हा देवा भावना ना अनिताबाईना तमाशा त्या बी मरी गयात रे.
कोणता आहे? हा चांगलं नाही रे. अरे चांगला जित्ता शेत ना रे.
ती बाई जित्ती आहे, काय चिकनी आहे यार.
मग चांगली रंगली का तुम्ही मेहंदी?
अ, काय चिकनी, काय भारी सांगी राहते ती.
खरं. हा हो काय म्हणे?
मन बारामा दोन शब्द बोलतो रे.
हा हो चालेल ना, मी सांगतो तुला बारा मा.
मग आपलं कसं आहे, उसकी घे तर उसकी घे, बशी घे तर बशी घे.
हा बरोबर आहे.
हा मग त्या बाईले आवाज देवाना.
चला. हा हा
पण ह्या बाया बोलून तोंडाने फटकल असतात.
बरोबर आहे.
ह्या बाया त्या कामाच्या नाही.
नाही
ह्या बाया कलावंत आहे.
कलावंत आहे म्हणून.
दृष्टिकोन फक्त आपला नेमका ठेवा, नाही तर मग कसं आहे, गावनी बी जाई आपली बी जाई.
हा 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 असं काम नाही व्हायला पाहिजे.
मग आपला मग हुशार कोण आहे?
हुशार हा मुलगा आहे.
बरोबर आहे. तुला पहिला बाप हुशार होता,
का पण मी बारा बाप आहे का?
तसं नाही, बाप एकच आहे तुले, पण त्यांना पोटे तू येईल, तू बी हुशारच आहे.
हा हुशारच आहे.
बरोबर आहे का नाही?
हो
त्या बैले आवाज दे.
ते पहिले काय म्हणू?
त्या बैले म्हणा, ओ मम्मी पप्पा येले.
हा ओय मम्मी, पप्पा येतो नाव.
मग काय
तुझं नाव पप्या आहे, पप्या.
लोक मला पप्पा बी म्हण
पप्या म्हणत, पप्या पप्पाया.
म्हणजे दे मग आवाज.
हा. अहो.
मी काय म्हण राहिलो,
हा.
आवाज देवाना पण कसा देवाना?
हा. कसा?
इज्जत मा, मान मर्यादा मा.
इज्जत मा, मान मर्यादा मा.
स्त्री आहे स्त्री, बरोबर आहे का नाही?
स्त्री. हा.
ए, पर स्त्री माते समान,
समान.
परस्त्री माते समान जान, परस्त्री माते समान, परस्त्री माते समान जान.
समान.
ती जरी आली समोरून धरावे तिचे दोघी
समान.
चरण चरण.
अरे नको रे, नको रे, मारा खाशी ना.
मग त्या बैले आवाज देशील पण कसा देशील?
एकच नंबर आवाज.
दे आवाज.
अहो बाई.
मुझसे नजर, फिर गली में आने जाने लगा, अखियों से प्यार जताने लगा, दिन भर वो इशारे करता रहा, क्या चाहे वो मन करता रहा। हाय मैं सोच में पड़ गई, रात मेरी ढिंचक लड़ गई। हाय मैं सोच में पड़ गई, रात मेरी ढिंचक लड़ गई।
अरे हो, तुला सत्यानाश होतो.
अरे अरे गावाची इज्जत घालते का?
दिली दिली का गाली?
अरे
गावनी इज्जत दिली का गाली?
असे जर कार्यकर्ते राहिले तर काय गावाचं नाव पडणार?
अरे गांची की मेरी चिकली चिकली पड गई.
अरे काय माणसं तुम्ही रे. अरे गावाची इज्जत घालतोय हा.
काय बापू, आणि असा लोकसले पुरे धाडो का तू?
अरे मग अरे मला वाटतं चांगला असेल हा.
विशाल जोगी,
असे जर असे जर कार्यकर्ते असले कसं काय कार्यक्रम येणार आपल्या गावात?
विशाल जोगी सकाळी दहा रुपये जास्त लवकर ये.
मी आवाज देतो बाईला.
खरं तू हुशार आहे, मान्य पडी मला, तू हुशार आहे ना.
हो. काय? मी आवाज देतो बाईला.
थोडासा मग चुकरा पडी गया, तुला शिक्षणा पुरं राही ना घरनास पुढे, कारण का तुना बापनी घालो होतं पण धंदे विकात टाकलं.
कस काय भाऊ? हा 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 बरोबर. हा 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 बरोबर.
शाळामधून नाव,
नेमत बोल बरं तू, नेमत बोल बरं.
शाळामधून नाव तुले तुन बापनी शाळा मग आलो होतो ना,
म्हणजे कसं शाळा हा बरोबर. मग आपली टाकवलं.
पण तुन मायले त्रास होईना.
हा
बकऱ्या चार आले बकऱ्या चार ए मग तुन मायने काट टाका ना शाळामधून नाव.
हा बकरं चालायला बरोबर बरोबर बरोबर. काय नेमत बोल.
ए जर तरीच राहत होतं कितलं भारी होतं शाळा नाव.
हा बरोबर बरोबर आहे. शाळा म्हणा, शाळा म्हणा. हा हा
ए तरी तुला चांगलं शिक्षण आहे वाटतं.
मग हो, शिक्षण भरपूर झालं.
एमलू डब्ल्यू L
हा M B B A.
M B B A. दे पहिले आवाज दे.
A my ladies my.
अरे ओ ओ ओ तुम्ही बाई ना साला चंगण्या,
अरे काय रे काय रे यार?
हा काय मस्त तरी मग कठोर यार.
काय ती बाई म्हणजे खरंच काय लागतो यार तू. काय ती बाई खरंच, काय ती बाई, काय ती बाई कशी.
काय ती बाई जशी का याची आई.
ओय. जाऊ द्या देवराम भाऊ, इकडे या. आम्ही चुकलो तसे तुम्ही चुकू नका.
जगमाराला चोकू नका. हा मी मी काय म्हणतो, तुम्ही सांगायच्या का तुम्ही गावाची इज्जत घालवली, असं करू नका.
हा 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 पोरगा आवाज.
हे जोगी थोडंसं पुढे गोगी का मागेच गोगी.
औ बोल.
मी काय म्हणालो, हुशार पोऱ्या आहे तू, तू तरी त्या बैले आवाज दे.
हा
अरे या दोन्हीसनी गावनी घाली, गावनी इज्जत घाली, जी उरेल शे ती तुला स्वाधीन टाकस.
हा बर
तुम्ही तर जायलाच ये, पण गावनी नको जाऊ तुझ्या.
देऊ गावात.
दे बैले आवाज दे.
अहो आहे का बाई घरात?
बाईले चांगला.
काय ती बाई?
अरे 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 एकच बहिणा मागे कुत्राना गत जुडूक मारती रे तू.
नाही रे भाऊ, मी ती बाई उठाड,
भाद्रपद भाद्रपद महिना चालू आहे का रे?
ती बाईले मी उठाड भाऊ, तुझ्या मागे दिले.
अरे काय उठाड, बस याने खाले पाड, तू उठाड ना उठाड उठाडे लगेच चालू पडी या बडवीना. काय इज्जत झाली तुम्ही.
एक काम कर,
अरे बैले आवाज देवाले माणूस अहो बहिणा पोटना पाहिजे.
तू पाहिले तू पाहिले मला आतापर्यंत इंजेक्शन वाटलं होता.
हम्म हम्म मी बहिणा आहे, तू स्त्री नाही, औरत नाही, नपुसकलिंगी ना पोट नाही.
ते तू आवाज दे.
बैले आवाज देस. अरे येडा हो, जरा इज्जत मान मर्यादा. अरे जरी परक्याची बाळ बेटी असली ना, तिची इज्जत करणं शिका.
हा हा हा
बोलव का मग तिले?
बोलो.
हा
ओय तिने नको म्हणू, नको जाते.
त्या त्यांना बोलवू का?
मम्मी म्हण, मम्मी
हा त्यांना बोलो.
त्यांना बोलवतो.
हा बोला.
Ladies and gentlemen, Bhusawal से सूरत जाने वाली एक्सप्रेस साढ़े पाँच बजे प्लेटफॉर्म चार पे आने वाली है. मेरे आने जाने वाले जोड़ीदारों को मेरी हाथ जोड़ी से नम्र विनंती है, अपना अपना सामान हाथ में पकड़ के बैठिएगा. जर किसका सामान चोरी गेला मैं जवाबदार रहूंगी ना.
ओ स्टेशनला पोचना. अरे स्टेशनला बाजून गेली मग
मग काय काय होतं ते
बाईले आवाज दे.
बाईले बाल्या काय रे, काय नेमकं काय बाल्या का काय नाव सांगाव?
हा बाल्याने अहो बाई
पमा मी आवाज देस. अरे आपलं शिक्षण तसं वयले येल येल बोमा बोम.
बोला.
म्हणून म्हणून बोमा बोंबे
हं? अरे गावाची इज्जत घालवणं हे माझं स्वाधीन नाही तुमच्यासारखं.
काय नाही. बरं बरं.
मी गावना सफरचंद आहे,
सरपंच.
सरपंच आहे आणि नेमकं म्हणजे माले आखा गाववालासनी निरोध लैसन निवडायले.
अय निरोध निरोध.
हा बिनविरोध. हां हां बाई, मी तर खुशाल निरोधना भाव वाढायला राहिलो समजा. पहिले तर सहा आहे का सध्या पन्नास रुपया मग मी आवाज देस. वा, त्या बाई, त्या बाईनं नाव काय आहे? मम्मी. अ मम्मी पप्पा
नाही हो हो, आम्ही पहिले म्हणतो तू
मला काय आहे दादा? हा यार, ते बी मला त्याला लगेच पगडी पाडतील. मी बरोबर आवाज देस.
बरोबर आवाज दे.
पण देख भाऊ, मी सुशिक्षित माणूस आहे, माळकरी संत आहे, आसाराम बापूना भक्त आहे. तर मला बैली सावली चालत नाही. तुम्ही बाजूला व्हा, फक्त मी बैले आवाज देस आणि त्या बैले म्हणा या माणसाचा अंगाला स्पर्श लावायचा नाही. या माणसाचा अंगाला स्पर्श लावला म्हणजे हा भ्रष्ट काळ होईल म्हणा.
बरं बरं
बारा वर्षाचा तप्प केलाय म्हणा आणि बारा वर्षाचा तप्पात याने लग्न केलं, त्या दिवसापासून घरी नाही तरी याच्या बायकोला दोन पोरं आहे म्हणा.
भाऊ रे, आते समजलं मला.
हो, कसं
त्यांना खानदान तुला खानदान काहीच फरक नाही.
एकच घर, एकच घर नाही खरं ते.
एवढा तिथे कांदा नाही.
बोलव का? अहो रेडी रेडी बाई.